दिव्यांग कल्याण आयुक्तालय, जिल्हा परिषद नांदेड व जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक दिव्यांग दिनानिमित्त नांदेड येथील शंकरराव चव्हाण प्रेक्षागृहात भव्य व प्रेरणादायी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात जिल्ह्यातील सुमारे अठ्ठावन्न मुकबधीर, अंध, मतिमंद व अपंग विद्यालयामधील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवत आपल्या कलागुणांचे सशक्त दर्शन घडविले. कार्यक्रमाच्या प्रारंभी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, राजकुमार मुक्कावार, माधव सलगर, दिलीप बनसोडे, अवधूत गंजेवार, दिनकर नाठे, बळीराम येरपुलवार, डॉक्टर सानवी जटवाणी यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
आज या ठिकाणी आपण जिल्हास्तरीय दिव्यांग विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केला होता. यामध्ये नांदेड जिल्ह्यातील सत्तावन्न शाळांनी यामध्ये सहभाग नोंदवला होता आणि त्या शाळेंना आज नांदेड वासियांनी सुद्धा खूप त्यांना उत्साह वाढवला, त्यांना प्रोत्साहन दिलं आणि या ठिकाणी आज सत्तावन्न सादरीकरण सर्व एकदम छान झालेले आहेत आणि त्याचे आज तुम्ही सुद्धा या ठिकाणी तो कार्यक्रम पाहून त्याचा आनंद घेतलेला आहे.